बावनबीर येथे साध्या पद्धतीने बैलपोळा साजरा. बैलपोळा निमित्त सोनाळा पोलीस सज्ज. प्रतिनिधी अशोक आकोटकार. बावनबीर, बुलडाणा जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर किरण पाटील यांच्या आदेशानुसार यंदा बैलपोळा सण साध्या व घरगुती पद्धतीने साजरा करण्याचे निर्देश देण्यात आले होते. कारण जिल्ह्यात लंपी चर्मरोगाचा प्रादुर्भाव लक्षात घेता प्राणी सुरक्षेसाठी खबरदारी घेणे आवश्यक आहे. या अनुषंगाने सोनाळा पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार श्री गवई यांनी बावनबीर गावात पाहणी करून शांतता व सुव्यवस्था राखण्याचे प्रयत्न केले. ग्रामस्थांशी संवाद साधत जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशांची माहिती दिली व लंपी आजाराच्या प्रतिबंधासाठी प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले. गावातील नागरिकांनी प्रशासनाच्या मार्गदर्शनानुसार उत्साह व आनंदात पण साधेपणाने बैलपोळा साजरा केला. यावेळी कुठल्याही प्रकारचा जमाव, शर्यत किंवा गर्दी न करता घराघरातच बैलांची पूजा करून परंपरेप्रमाणे सण साजरा करण्यात आला.
रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा, डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, एक रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा, तान्या सर्जाची.